पण तुम्ही शिंदे साहेबांवर टीका करता, तुमच्या लग्नाचं टेंट कोण दिलं ह्याच्याबद्दल तुम्ही पहिले विचार करा. तुम्ही स्वतःच्या मामाबद्दल असा विचार करता, मामांबद्दल अशी टीका करता, तुम्ही कोण आहात, कसे निवडून आलात? फक्त एकदा जिल्हा परिषद. एक प्रकारचा नेता म्हणजे फेसबुकचा हिरो, फेसबुकवरच हिरो, असा व्हिडिओ तसा व्हिडिओ, व्हिडिओ मध्ये गर्दी, पण ग्राउंडवर काही नाही. मी आता एकनाथ दादा पवारचं बघत होतो, सगळं फेसबुकचा हिरो आहे तो, फेसबुकचा हिरो. छत्रपती शिवाजी महाराज व सर्व महामानवांना आणि महापुरुषांना मी वंदन करतो आणि इथं उपस्थित माझे सर्व गावकरी मित्रांनो, बऱ्याच जणांनी आता तुम्हाला आमदार श्यामसुंदर शिंदे व आशाताईंबद्दल बरंच काही म्हणले आहे. त्यांचं काम, त्यांचं कार्य, त्यांचा संपर्क, त्यांची काम करण्याची पद्धत आणि जसं ते काम सगळ्यांचं करतात ह्याच्याबद्दल खूप जणांनी उल्लेख केलेला आहे. शिंदे साहेब कोणाचंही काम करतात, कोणत्याही व्यक्तीचं करतात, त्यांना दुसऱ्या नेत्यांसारखं भेटायला अवघड नाही. आशाताईला पण तुम्ही कधीही संपर्क करू शकता, कधीही बोलू शकता, तुमचं काम होऊन जाईल. त्यांनी फक्त एवढं काम केलं असं नाही, त्यांनी विकास कामं पण केले, वैयक्तिक कामं केलेच आहेत. कितीही लहान माणूस असो, कितीही मोठा माणूस असो किंवा मध्य मीडियम माणूस असो, शिंदे साहेबांनी सर्व प्रकारच्या लोकांचे कामं केले. आशाताईंनी सर्व प्रत्येक प्रकारच्या माणसाचे काम केले. पण त्यांनी फक्त हे वैयक्तिक कामं केले नाहीत, त्यांनी फक्त हे कामं केले नाहीत असं नाही, त्यांनी विकास कामही केले. विकास कामं म्हणजे जे समाजाचे उपयोगी असतात, जे जनतेचे उपयोगी उपयोगी असतात, तसे कामं आमदार श्यामसुंदर शिंदे व आशाताईंनी केलेले आहेत. आज आपण इथं लोह्यात आहोत. लोह्या तालुक्यात नव्वद कोटी रुपयांचे कामं केलेले आहेत. अशा प्रकारची कामं आपण कधीच पहिले ऐकले नव्हते. कोणी ऐकले होते का? नव्वद कोटी, तीस कोटी, चाळीस कोटी, पन्नास कोटी, कधीच नाही. अशा प्रकारची कामं व मंजुऱ्या कोणत्याच नेत्यांनी लोहा व कंधारमध्ये या आधी आणले नव्हते. हे आपल्याला सगळ्यांनी जाणून घ्यायला पाहिजे. शिंदे साहेबांनी विकास कामं आणले, लोकांचे कामं केले, आशाताईंनी लोकांचे कामं केले, लोकांसोबत चालले राहिले, लोकांचं ऐकून घेतलं आणि त्यांचे प्रश्न सोडवले. पण एवढं पुरे नाही तर ते आताही एक ना एक क्षण, एक ना एक सेकंड त्यांच्या मनात लोकांचाच विचार असतो. लोकांसाठी आपण काय करू शकतो, जनतेसाठी आपण काय करू शकतो, समाजासाठी आपण काय करू शकतो, आणखी निधी कसा आणू शकतो, आणखी पैशाची म्हणजे विकास कामासाठी मंजुरी कशी आणू शकतो, हेच त्यांच्या मनात चोवीस तास चालू असते.
अशा प्रकारचे नेते तुम्हाला कदाचित कुठेच पाहायला भेटणार नाही. तुम्हाला मग कोणत्या प्रकारचे नेते पाहायला भेटतील? मी सांगतो तुम्हाला कोणत्या प्रकारचे नेते पाहायला भेटतील. एक प्रकारचा नेता म्हणजे फेसबुकचा हिरो, फेसबुकवरच हिरो, असा व्हिडिओ तसा व्हिडिओ, व्हिडिओ मध्ये गर्दी, पण ग्राउंडवर काही नाही. मी आता एकनाथ दादा पवारचं बघत होतो, सगळं फेसबुकचा हिरो आहे तो, फेसबुकचा हिरो. सगळं फेसबुकवर व्हिडिओ असतात, फेसबुकवर व्हिडिओ, फेसबुकवरच कार्यकर्ते बोलणार आणि फेसबुकवरच ते निवडून येणार वाटतं. पुढे कुठे त्यांच्या मतदान केंद्रात त्यांच्याबद्दल कोणी मत करणार नाही. हे मी का म्हणत आहे, असं मी का म्हणत आहे? त्यांचे कार्यकर्ते स्वतः म्हणतात की सर्वेमध्ये आम्ही नंबर एक, आम्ही नंबर एक. पण मी एका सर्वेमध्ये आत्ताच पाहिलं, एक सर्वेचे आमच्याकडे आले होते, त्या सर्वेच्या माणसाला मी म्हणालो, तुम्ही सर्वे काढायला आला, काय तुमचा सर्वे? तो म्हणाला, साहेब सर्वे तुम्हाला नंतर सांगतो, पण आम्ही लोहामध्ये लोहामध्ये होतो आणि एकनाथ पवारच्या माणसांना कळालं की आम्ही सर्वे करतोय, तर लगेच पाच गाड्या बांधून आमच्याकडे आले की आम्ही तुम्हाला पैसे देतो, आमचं नाव सर्वेमध्ये पहिल्या नंबरवर करा. तर हे सर्वेचे माणसं शोधतात, सर्वेच्या माणसांना पैसे द्यायचं बोलतात, सर्वे जे करतात त्यांना पैसे देतात आणि स्वतःचं नाव पुढे घेऊन देतात. पण सर्वेनं एक नंबरला आल्यानं माणूस निवडून येत नाही. जरी तुम्ही सर्वेमध्ये एक असला तरी, सर्वेमध्ये तर ते नाहीच येत एक नंबरला, पण जरी असला तरी निवडून येत नाही. याचं सगळ्यात चांगलं उदाहरण म्हणजे लोकसभेमध्ये जे आपल्या इथं घडलेलं आहे. सगळ्यांनी म्हणाले भाजप निवडून येईल, भाजप चारशे पार, तीनशे साठ, तीनशे तीन, तीनशे दहा, तीनशे पन्नास. पण बाहेर भाजपचे सगळे सर्वे असे म्हणाले, पण भाजपचे अडीचशे सीटा पण आल्या नाही, फक्त दोनशे बेचाळीस सीटा आल्या. तर सर्वेचा काही त्याचा अर्थ नाही. आणि तरीही जरी अर्थ काही काढो या न काढो, सर्वेमध्ये ते एक नंबरला पण नाही, दोन नंबरला पण नाही, देवालाच माहित कोणत्या नंबरला आहे, पण कोणत्याच सर्वेमध्ये त्यांचं नाव नाही. सर्वेचा विषय मी का काढला? सर्वेचा विषय काढला कारण त्यांचे कार्यकर्ते हाच भरणा चालवतात फेसबुकवर, सोशल मीडियावर. सर्वेमध्ये आमचं नाव आहे म्हणून लोक घाबरायले, नेते घाबरायले, दुसरे नेते घाबरायले. हे बिलकुल सत्य नाही. आम्ही बिलकुल घाबरत नाही. तुमचं सर्वेमध्ये नावच नाही आणि तुम्हीच त्याचा भोंगळा करताय, तुम्हीच फेसबुकवर म्हणताय, म्हणून मी त्यांना फेसबुकचा फेसबुकचा हिरो म्हणालो. का त्यांना फेसबुकचा हिरो म्हणतो? कारण त्यांचे व्हिडिओवर व्हिडिओ पडतात, व्हिडिओवर व्हिडिओ, फोटोवर फोटो, फोटोवर फोटो. ते फोटो खरे आहेत की खोटे आहेत ते काय माहित नाही, पण फोटो तर पडतच राहतात. आणि व्हिडिओ, त्यांची सगळे राजकारण हे व्हिडिओ काढण्यासाठीच आहे, दुसरं कशासाठीच नाही. ते व्हिडिओ काढतात आणि त्यांना वाटते सगळे फेसबुक वापरतात आणि फेसबुकवर आमचा व्हिडिओ अहो साहेब, तुम्हाला चित्रपटात काम करायचं होतं तर मुंबईचं तिकीट काढायचं होतं, लोहा कंधारला यायची गरज नाही तुम्हाला. लोहा कंधारला येऊन काय करताय तुम्ही? मुंबई टू पुणे टू मुंबई सगळे चित्रपट तिथं होतात. तुम्हाला व्हिडिओ मध्ये जायचंय, व्हिडिओच काढायचे, फेसबुकवर व्हिडिओ दाखवायचे तर मुंबईला जा. इकडे तुमचं काही काम नाही, इथं तुम्हाला काही भेटणार नाही. आपले लोक त्याच्यापेक्षा हुशार आहेत. फेसबुकवर काय चालतंय त्याच्यावर फक्त राजकारण चालत नाही. मतदान केंद्रात मतदान करतो ना, काय मतदान करतो हे महत्वाचं आहे. मतदान केंद्रात जनता काय मतदान करते हे महत्वाचं आहे. तुम्ही फक्त फेसबुक चालवता, त्याच्यावर काय चालत नाही. राहिला प्रश्न दुसऱ्या प्रकारच्या नेत्यांचा. एक प्रकारचे नेते आपण आता पाहिले एका प्रकारचे, आता दुसऱ्या प्रकारचे नेते सांगतो. आता प्रतापराव पाटील चिखलीकर तर सगळ्यांना, बऱ्याच जणांना माहित असेल त्यांच्याबद्दल. त्यांच्याबद्दल मी बोलणार नाही. ते माझे आज आता मी त्यांच्याबद्दल बोलणार नाही, कारण ते माझे मामा आहेत, सख्खे मामा आहेत. आज मला त्यांच्याबद्दल बोलायचं नाही. पण प्रणिता देवरे बद्दल मी शंभर टक्के बोलेन. प्रणिता देवरे आणि आता चिखलीकर म्हणतात म्हणे, प्रणिता देवरे बद्दल, देवरे चिखलीकर बद्दल मी शंभर टक्के बोलेल. आणि त्याचं कारण पण मी तुम्हाला देतो, ते कोणत्या प्रकारचे नेते आहेत. काल परवा त्यांचा एक कार्यक्रम झाला, काहीतरी खापराचे डबे दिले, साडी देतो म्हणले, हे देतो म्हणले, लोक खूप नाराज झाले. काहीतरी खूप काही देतो म्हणले आणि काहीच दिलं नाही तर बायका खूप नाराज झाल्या आणि बायका श्राप पण देत होत्या असं माझ्या कानावर आलं. बरं, ते खरं असो या नसो, खरं असो या नसो, त्या कार्यक्रमाने क्रमात क्रमात प्रणिता देव चिखलीकरने देवरेने माझ्या वडिलांबद्दल, आमदार शिंदे साहेबांबद्दल टीका केली. आता तुम्ही कोण आहात, तुमचं काय कार्य? प्रतापराव चिखलीकर काय म्हणले असतील साहेबांना, शिंदे साहेबांना, शिंदे साहेब त्यांना काय म्हणले असतील तर तो वेगळा विषय आहे. ते खूप त्यांचं कर्म कार्य आहे, शिंदे साहेबांचं खूप आहे, त्यांनी आयुष्यभर कार्य केले, काम केले, त्यांनी एकमेकातून बोलून घेतले तर एका वेळेस आपण समजू शकतो. पण तुम्ही कोण आहात, तुमचं काय अस्तित्व आहे? तुम्ही शिंदे साहेबांवर टीका करत आहात. तुमचा तुमचं घर कुठं आहे, तुमचा नवरा कुठं राहतो, तुमचे मुलं कुठं राहतात आणि तुम्ही कुठं असता हे मला सांगा पहिले. तुम्ही शिंदे साहेबांवर टीका करायला जाता, तुमच्या घरचे कुठे आहेत, तुमचा नवरा कुठे आहे? मुंबईला. मुलं कुठे आहेत? मुंबईला. मग तुम्ही इथं काय करताय? स्त्रींचा मला प्रतिसाद, मी स्त्रींना काम करायला काही हरकत नाही, पण आपला संसार सांभाळून पण आपण काम करू शकतो. स्त्रींनी काम केलं तर काहीच हरकत नाही. अशा ते शिंदे बघा किती उत्तम काम करतायत. तुम्ही पण काम करू शकता, पण संसार सांभाळून करू शकता. मला बिलकुल हा विषय काढायचा नव्हता, हा विषय काढायची इच्छा पण नाही. पण तुम्ही शिंदे साहेबांवर टीका करता, तुमच्या लग्नाचं टेंट कोण दिला ह्याच्याबद्दल तुम्ही पहिले विचार करा. तुम्ही स्वतःच्या मामाबद्दल असा विचार करता, मामांबद्दल अशी टीका करतात, तुम्ही कोण आहात, कसे निवडून आलात? फक्त एकदा जिल्हा परिषद जिल्हा परिषद निवडून आलात, तेही कसं निवडून आलात ह्याच्याबद्दल पहिले तुम्ही विचार करायला पाहिजे. तुम्ही कोणाची टीका करता त्यांचा एकच स्टेप चालू असतो. प्रणिता देवरे आले की एकच स्टेप, नरेंद्र मोदी साहेबांनी देशासाठी असं करून दिलं, नरेंद्र मोदी साहेबांनी तसं करून दिलं, नरेंद्र मोदी साहेब, नरेंद्र मोदी साहेब. अरे नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान आहात, ठीक आहे त्यांचं नाव घेतलं तर, पण प्रत्येक वेळी तुम्ही त्यांचाच उल्लेख करता. तुमचं काय आहे इथं, तुमचं काय आहे? तर अशा प्रकारचे नेते मंडळी आपल्याला दिसायला आपल्याला दिसतात आपल्या मतदारसंघात. दोन्ही प्रकारचे मी सांगितले, पण आमदार शिंदे साहेब, आशाताई शिंदे अशा प्रकारचे बिलकुल नाही. त्यांचं ग्राउंडवर काम आहे, त्यांचं ग्राउंडवर कार्य आहे, त्यांचे विकास कामं आहेत, ते जनतेत मिसळून राहतात. दुसऱ्या नेत्यांची तुम्हाला मीटिंग भेटणार नाही, पण आशाताईची कधीही मीटिंग भेटेल. विकास कामं पण भरपूर आहेत. आता आम्ही विकास कामं एवढं बोलतो, पण ते अजून म्हणायची गरजच आहे, कारण एवढे विकास काम खरंच केलेले आहेत की ह्याच्या आधी कोणीच केलेले नव्हते. दहा कोटी असो, पन्नास कोटी असो, नव्वद कोटी असो, किंवा कंधारमध्ये जे आता रुग्णालय केलंय पस्तीस चाळीस कोटीचं, त्या दिवशी चाळीस कोटीचे कामं जे केले शिंदे साहेबाशिवाय आतापर्यंत इतिहास इतिहासात पंच्याहत्तर वर्षात कोणीच केलेले नाही. या प्रकारचे काम आहेत शिंदे साहेबांचे. आणि या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करायला पाहिजे, खरंच विचार करायला पाहिजे. आपल्याला कोणतं नेतृत्व पाहिजे, कोणत्या प्रकारचे नेते पाहिजे जे आपलं काम करतात, सामान्य जनतेचं काम करतात, विकासाचं काम करतात, समाजाचं काम करतात, आपल्याला मिळून मिसळून राहतात, आपल्याला बोलतात, आपल्याला विचारतात, का दुसऱ्या कोणत्या प्रकारचा नेता पाहिजे जे वेळ देत नाही, जे हिरो सारखे स्टायलिंग करतात, जे फक्त फेसबुकवर व्हिडिओ काढतात, असे नेते पाहिजेत. या सगळ्या गोष्टींचा माझ्या मित्रांनो तुम्ही सगळ्यांनी गंभीर पद्धतीने विचार करायला पाहिजे. हे आपलं आणि तुमचं आणि आमचं भविष्य ठरवेल आणि हे भविष्य महत्वाचं आहे. जनता जनार्दनच्या हातात, तुमच्या हातात. तुम्ही जेव्हा गावात जाल नक्कीच दहा माणसांना सांगा, पन्नास माणसांना सांगा का बा आम्हाला या पद्धतीचं नेतृत्व पाहिजे, आशाताई शिंदे सारखं नेतृत्व पाहिजे. हे जे काम करतात, यांची जी काम करण्याची पद्धत आहे, आम्ही मागच्या पन्नास वर्षात, पंच्याहत्तर वर्षात कुठेच पाहिलेली नाही. हे का झालं याचं मी कारण देऊ शकत नाही. आम्ही बघ आम्ही एक वेगळ्या विचाराने राजकारणात उतरलो, समाजसेवा करायला सुरू केली म्हणून एखाद्या वेळेस झालेले आहेत. काही मुरलेले राजकारण आहेत, काहींना दुसरीकडे नाकारलेलं म्हणून इथं आलेले आहेत आणि बाकींचं सामान्य जनतेकडे काही लक्ष नाही. आम्ही ज्या भावनेने उतरलो राजकारणात, समाजकारणात, ती भावनाच माझ्या मते सगळ्यात महत्वाची आहे. ही जी भावना आम्ही घेऊन येतो की मनातून कशी मदत होईल, खरोखर कशी मदत होईल, खरोखर आपल्या हातून सेवा कशी घडेल, ह्याचा आमच्या मनात चोवीस तास विचार चालू असतो. जेव्हा आपण असा विचार ठेवतो की सेवा कशी घडेल, चोवीस तास कशी घडेल, तेव्हा आपल्याला देव देतो आणि देवाची कृपा आपल्याला लाभते. याच पद्धतीनं सौ आशाताई शिंदे शिंदे साहेब तुमच्यासाठी काम करत राहील. पुढचे पाच वर्ष, दहा वर्ष, जेवढे वर्ष तुम्ही ठरवाल तेवढे वर्ष आम्ही तुमची सेवा करू आणि याच पद्धतीनं काम करत राहू. मला आज इथं जमा झालेल्या सर्व मंडळीला व मित्रांना, मित्रांचे आभार मानायचे. तुम्ही एवढ्या संख्येत आलात, थोडं उन्हात, बरेच उन्हात आलात आणि आज इथं जमलं जमलं म्हणून मला आभार मानायचे. आणखी खूप काही बोलायची इच्छा आहे, पण माझी एवढीच विनंती आहे की आज मी जो संदेश घेऊन आलो तो संदेश तुम्ही इथे अजून लोकांपर्यंत पोहोचवा. मी जे शब्द म्हणालेले आहे ते विसरू नका. असं नेतृत्व हे आपल्याला लाभलं आहे, हे खूप चांगली गोष्ट आहे. मी तुमचा अधिक वेळ घेत नाही. तुम्ही इथं आलात, मला माझा मान सन्मान केला, माझे दोन शब्द ऐकले, ह्याच्याबद्दल परत एकदा मी आभार व्यक्त करतो आणि आज इथंच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. या ठिकाणी नक्कीच आपल्या या कार्याचा गौरव.